गाता विठोबाची कीर्ती, महापातके जळती. गाता विठोबाची कीर्ती, महापातके जळती. सर्व सुखाचा आगर, उभा असे विटेवर. सर्व सुखाचा आगर, उभा असे विटेवर. आठविता पाय त्याचे, मग तुम्हा भय कैचे. आठविता पाय त्याचे, मग तुम्हा भय कैचे. काया वाचा मने भाव, जनी मने गावा देव. काया वाचा मने भाव, जनी मने गावा देव. नामस्मरणाचे महत्त्व सांगताना संत जनाबाई या अभंगात म्हणत आहेत की विठोबाचे नामस्मरण केल्याने, विठ्ठलाची कीर्ती गायल्याने महापातकेही जळून राख होतात. सर्व सुख ज्यांच्या ठाई आहे असा माझा विठ्ठल विटेवरती उभा आहे. विठ्ठलाच्या, माझ्या श्रीकृष्णाच्या चरणांचे स्मरण केल्याने तुम्हाला कोणतेच भय राहणार नाही. त्यामुळेच जनाबाई म्हणत आहेत, काया वाचा मनाने शुद्ध भावनेने तुम्ही विठ्ठलाचं स्मरण करा, तरच तुम्ही या भवसागरातून तरून जाल. जन्मा येऊनिया देख, करा देहाचे सार्थक. जन्मा येऊनिया देख, करा देहाचे सार्थक. वाचे नाम विठ्ठलाचे, ते गे सार्थक देहाचे. वाचे नाम विठ्ठलाचे, ते गे सार्थक देहाचे. ऐसा नामाचा महिमा, शेषावर्णिता झाली सीमा. ऐसा नामाचा महिमा, शेषावर्णिता झाली सीमा. नाम तारक त्रिभुवनी, म्हणे नाम याची जनी. नाम तारक त्रिभुवनी, म्हणे नाम याची जनी. एकूण चौऱ्याऐंशी लाख योनींमध्ये मानवी योनीच मोक्षाचं द्वार आहे. अनंत जन्माचे पुण्य केल्यानंतर हा परम पुण्य असा मनुष्य देह आपल्याला प्राप्त होतो. मानवी देहातूनच भक्ती करता येते, त्यामुळेच म्हणतात मनुष्य योनी ही देव दुर्लभ आहे. म्हणजेच स्वर्गातील देवी देवता सुद्धा मानव देह कधी मिळणार याची वाट बघत असतात, कारण मानव देहातूनच तुम्ही भक्ती करून वैकुंठामध्ये प्रवेश करू शकता. त्यामुळेच या अभंगामध्ये संत जनाबाई म्हणत आहेत की मानवी जन्माला येऊन तुम्ही या देहाचे सार्थक करा आणि देहाचे सार्थक करण्यासाठी तुम्हाला अखंड विठ्ठलाचे नामस्मरण करायला पाहिजे. नामाचा महिमा खूप अपरंपार आहे. शेष सुद्धा या नामाच्या महिम्याचं वर्णन करू शकत नाही. या तिन्ही भुवनांमध्ये नामच तुम्हाला या भवसागरातून तारून नेऊ शकते. नामस्मरण केल्यामुळे आपलं अनंत जन्मांपासूनचं दूषित अंतःकरण लवकरात लवकर शुद्ध होतं. नामस्मरण करताना आपण विठ्ठलाचे ध्यान करत असतो आणि भगवंत श्रीकृष्ण हे परम शुद्ध आहेत. जेव्हा आपण नामाद्वारे त्यांचं ध्यान करतो तेव्हा आपण परमशुद्धता तत्वासोबत संग जोडलेला असतो. त्यामुळे जसा संग तसा रंग. म्हणून जसं जसं आपलं नामस्मरण वाढत जातं तसं त्या परमशुद्ध भगवंतांवर आपलं मन एकाग्र होऊ लागतं आणि हळूहळू आपलं दूषित अंतःकरण पूर्णतः शुद्ध होऊ लागतं. आणि जेव्हा पूर्णतः आपलं अंतःकरण शुद्ध होईल तेव्हा आपल्याला आपल्या हृदयामध्ये परमात्म्याचं दर्शन होतं. यालाच समाधी म्हणतात किंवा योग म्हणतात, आत्मा परमात्मा मिलन म्हणतात. म्हणूनच नामदेवांची दासी संत जनाबाई या अभंगातून आपल्याला नामस्मरणाचं महत्त्व समजावत आहे आणि तुम्ही अखंड विठ्ठलाचं नाम घ्या यासाठी आपल्याला प्रेरणा देत आहे.
Subscribe now. Subscribe now.
नाम फुकट चोखट, नाम घेता न ये वीट, नाम फुकट चोखट, नाम घेता न ये वीट. जड शिळा ज्या सागरी, आत्मा रामे नामे तारी. जड शिळा ज्या सागरी, आत्मा रामे नामे तारी. पुत्र भाव स्मरण केले, तया वैकुंठासी नेले. पुत्र भाव स्मरण केले, तया वैकुंठासी नेले. नाम महिमा जनी जाणे, ध्याता विठ्ठलची होणे. नाम महिमा जनी जाणे, ध्याता विठ्ठलची होणे. नाम घेण्यासाठी आपल्याला धनाची आवश्यकता नाही. नाम तर फुकट आहे. त्यामुळे तुम्ही नामस्मरण अखंड करत राहा. तुम्ही या भवसागरातून तरून जाल. पुत्रभाव, माताभाव, पिताभाव, सख्य भाव अशा कोणत्याही शुद्ध भावनेने तुम्ही पुंडलिकाचे स्मरण केले तरी तो तुम्हाला वैकुंठास घेऊन जाईल. संत जनाबाई म्हणत आहेत की नाम महिमा मी जाणत आहे आणि जसे तुम्ही नामस्मरण अखंड घेत राहाल तसे तुम्ही हळूहळू शुद्ध होऊ लागाल आणि शेवटी तुम्ही विठ्ठलामध्येच लीन व्हाल. एक नाम अवघे सार, वरकड अवघे ते असार. एक नाम अवघे सार, वरकड अवघे ते असार. मनोनिया परते करा, आधी विठ्ठल हे स्मरा. मनोनिया परते करा, आधी विठ्ठल हे स्मरा. जनी देवाधी देव, एक विठ्ठल पंढरी राव. जनी देवाधी देव, एक विठ्ठल पंढरी राव.
फक्त नामस्मरण केल्यामुळेच तुम्ही भवसागर तरून जाल. त्यामुळेच संत जनाबाई या अभंगामध्ये म्हणत आहेत की एक नाम अवघे सार, वरकड अवघे ते असार. एक नामच तुम्हाला या भवसागरातून तरून जाण्यासाठी पुरे आहे. म्हणून तुम्ही पहिल्यांदा विठ्ठलाचं नामस्मरण करा, विठ्ठलाच्या चरणावरती तुम्ही ध्यान करा. काय हे करावे धन्वंतादी अवघे, काय हे करावे धन्वंतादी अवघे, तुझे नाम नाही जेथे, नको माझी आस तेथे, तुझे नाम नाही जेथे, नको माझी आस तेथे, तुझ विन बोलन मानी, करी ऐसे म्हणे जनी, तुझ विन बोलन मानी, करी ऐसे म्हणे जनी. संत जनाबाई आपल्या विठू माऊलीला या अभंगामध्ये एक विनवणी करत आहे. जना म्हणते, विठ्ठला तुझे नाम जेथे नाही तेथे माझी आस सुद्धा लागू देऊ नको. तुझ्याविना मला कोणताही बोल बोलायचाच नाही आहे. सतत माझे मन तुझ्या नामामध्येच लागून राहो. अशीच ही विनवणी आपल्या सर्वांना सुद्धा दररोज करायची आहे. विठ्ठलाचरणी नेहमी हीच प्रार्थना ठेवायची आहे की तुझे नाम, तुझ्याबद्दल शुद्ध भक्तिभाव आमच्या मनामध्ये सदा राहो, कारण त्यामुळेच आपलं दूषित अंतःकरण शुद्ध होणार आहे आणि आपल्याला या भवसागरातून सुटका मिळून या मानवी देहाचे सार्थक करता येणार आहे. विठ्ठल नामाची नाही गोडी, काळ हानुनी तोंड फोडी. विठ्ठल नामाची नाही गोडी, काळ हानुनी तोंड फोडी. गळा बांधुनी खांबासी, विंचू लाविती जिवेसी. गळा बांधुनी खांबासी, विंचू लाविती जिव्हेसी. ऐसा अभिमानी मेला, नरकुंडी थारा त्याला. ऐसा अभिमानी मेला, नरकुंडी थारा त्याला. नामाबोध करी माना, दासी जनी लागे चरणा. नामाबोध करी माना, दासी जनी लागे चरणा. संत जनाबाई म्हणते, ज्याला विठ्ठल नामाची गोडी नाही, काळ त्याचे तोंड फोडत आहे. काळ त्याचा गळा खांबाला बांधून त्याच्या जिभेला विंचू लावत आहे. ऐसा जो कोणी अभिमानी आहे, जो विठ्ठलाचं नाम घेत नाही, त्यासाठी नरकाचे द्वार उघडे झालेले आहे. त्यामुळे संत जनाबाई म्हणत आहे की माझे गुरु नामदेव यांनी मला बोध केला आहे, माझ्या मनाला बोध केला आहे, त्यांनी मला नामाचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळेच नामदेवांची ही दासी गुरु नामदेवांच्या चरणांना नमस्कार करते आहे. तो हा भक्तांचे तोडरी, वाचे उच्चारिता हरी. तो हा भक्तांचे तोडरी, वाचे उच्चारिता हरी. काम होऊनी निष्काम, काम भाव भक्ती प्रेम. काम होऊनी निष्काम, काम भाव भक्ती प्रेम. तो हा पूर्ण काम होय, अखंडित नाम गाय. तो हा पूर्ण काम होय, अखंडित नाम गाय. काम निष्काम झाला मनी, वंदिनाचे दासी जनी. काम निष्काम झाला मनी, वंदिनाचे दासी जनी. जनाबाई म्हणते, माझ्या विठ्ठलाचे नाम घेता घेता काम वासना पूर्णपणे नष्ट झाली आहे. माझ्या मनामध्ये भावभक्ती, प्रेमभाव, शुद्ध निष्काम सेवाभाव जागृत झालेला आहे. भगवंतांच्या अखंड नामानेच आपल्या मनातील काम वासना पूर्णपणे नष्ट होते. त्यामुळे आता नामदेवांची दासी जनाबाई आनंदाने वंदन करत आहे, नाचत गात आहे. नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे. नाम विठोबाचे घ्यावे, मग पाऊल टाकावे. नाम तारक हे थोर, नामे तरिले अपार. नाम तारक हे थोर, नामे तरिले अपार. आजा मेळ उद्धरिला, चोखा मेळा मुक्तीस नेला. आजा मेळ उद्धरिला, चोखा मेळा मुक्तीस नेला. नाम दळणी कांडणी, मने नामयाची जनी. नाम दळणी कांडणी, मने नामयाची जनी. संत जनाबाई आपल्या सर्वांना या अभंगातून कळकळीची विनंती करत आहे की तुम्ही पावले टाकत टाकत श्वासाश्वासासोबत विठोबाचे नाम घ्या. नाम हेच तारक आहे. नामस्मरणाने, नामजपानेच कित्येक थोर Sant तरले आहेत, त्यांनी हा भवसागर पार केला आहे. उदाहरणार्थ नामस्मरणामुळेच आजामेळेचा उद्धार झाला. संत चोखामेळा नामजपानेच मुक्तीस गेला. त्यामुळेच संत जनाबाई म्हणत आहे की मी दळताना, स्वयंपाक करताना, माझी सर्व कामे करताना सदा विठ्ठलाचे नामस्मरण करत असते. निराकारीचे नाणे, शुद्ध ब्रह्मीचे ठेवणे.
निराकारीचे नाणे शुद्ध ब्रह्मीचे ठेवणे. प्रयले काढिले बाहेरी Sant साधू सवदागरी. प्रयले काढिले बाहेरी Sant साधू सवदागरी. व्यास वसिष्ठ नारद मुनी टांकसाळ घातली त्यांनी. व्यास वसिष्ठ नारद मुनी टांकसाळ घातली त्यांनी. उद्धव क्रूर स्वच्छंदी त्यांनी आटविली चांदी. उद्धव क्रूर स्वच्छंदी त्यांनी आटविली चांदी. केशव नाम याचा शिक्का हार पचाले तिन्ही लोका. केशव नाम याचा शिक्का हार पचाले तिन्ही लोका. पारख नाम याची जनी वरती विठोबाची निशाणी. पारख नाम याची जनी वरती विठोबाची निशाणी. माझा शीन भाग गेला तुझ पाहता विठ्ठला. माझा शीन भाग गेला तुझ पाहता विठ्ठला. पापताप जाती तुझे नाम ज्याची चित्ती. पापताप जाती तुझे नाम ज्याचे चित्ती. अखंडित नाम स्मरण बांधू न शके तथा विघ्न. अखंडित नाम स्मरण बांधू न शके तथा विघ्न. जनी हरिहर भजता वैकुंठी त्या घर. जनी म्हणे हरिहर भजता वैकुंठी त्या घर. संत जनाबाई म्हणते, विठ्ठला तुला पाहिल्यानंतर माझा क्षीण भाग गेला. तुझे नामस्मरण ज्याच्या चित्ती असते त्याच्या जीवनातले पाप ताप पूर्णतः नष्ट होतात. तुझे ज्या ठिकाणी अखंडित नामस्मरण सुरू असते तिथे कोणतेही विघ्न बाधू शकत नाही. जनी म्हणते, हरिहरा तुला भजता भजता आम्ही वैकुंठाच्या जवळ येत आहोत आणि वैकुंठाचे द्वार आमच्यासाठी खुले होत आहे. नाम विठोबाचे थोर तरला कोळी आणि कुंभार. नाम विठोबाचे थोर तरला कोळी आणि कुंभार. ऐसी नामाची आवडी तुटे संसाराची बेडी. ऐसी नामाची आवडी तुटे संसाराची बेडी. नाम गाय वेळोवेळा दासी जनीसी नित्य चाळा. नाम गाय वेळोवेळा दासी जनीसी नित्य चाळा. विठोबाचे नामस्मरण करण्यासाठी कोणताही जातीभेद नाही. याचेच वर्णन करताना संत जनाबाई म्हणत आहे की विठ्ठलाचे अखंडित नाम घेत राहिल्यामुळे अनंत कोळी आणि कुंभार तरले आहेत. या भवसागरातून त्यांची सुटका होऊन त्यांना परम मंगलमय अशा वैकुंठ धामाची प्राप्ती झाली आहे. त्यामुळे या जन्म मृत्यूच्या मायेच्या संसारातून त्यांची पूर्णपणे सुटका झाली आहे. त्यामुळेच नामदेवांची दासी जनाबाई म्हणत आहे की तुम्ही नामस्मरण नित्य चाळत जावा, म्हणजेच तुमचं मन अंतःकरण सदैव नामाद्वारे त्या विठ्ठलाच्या, श्रीकृष्णाच्या, रामाच्या चरणी सदैव असू द्यात. मारुनिया त्या रावणा राज्य दिधले विभीषणा.
मारुनिया त्या रावणा, राज्य दिधले विभीषणा. सोडवुनी सीता सती, राम अयोध्येसी येती. सोडवुनी सीता सती, राम अयोध्येसी येती. ख्याती केली रामायणी, मने नामयाची जनी. ख्याती केली रामायणी, मने नामयाची जनी. भगवंत श्रीराम रावणाला मारून त्यांनी विभीषणाला राज्य दिले, म्हणजेच अधर्मावरती धर्माचा विजय मिळवून दिला. त्यांनी सती सीताला सोडून अयोध्याला आले, हेच या अभंगामध्ये नामयाची जनी म्हणत आहे. हरिहर ब्रह्मादिक, नाम तरले तिन्ही लोक. हरिहर ब्रह्मादिक, नामे तरले तिन्ही लोक. ऐसा कथेचा महिमा, झाली बोलायाची सीमा. ऐसा कथेचा महिमा, झाली बोलायाची सीमा. जपे तर्फे लाजविली, तीर्थे शरणागत आली. जपे तर्फे लाजविली, तीर्थे शरणागत आली. नामदेवा कीर्तनी, ध्वजाला स्वर्गाहुनी. नामदेवा कीर्तनी, ध्वजाला स्वर्गाहुनी. देवती देती ग्वाही, जनी म्हणे सांगू काई. देवती देती ग्वाही, जनी म्हणे सांगू काई.
हरिहर ब्रह्मादिक असे तिन्ही लोक नामस्मरणामुळेच तरले आहेत. हेच सांगताना संत जनाबाई या अभंगामध्ये कथेचा महिमा सुद्धा सांगत आहेत. हरिकथा श्रवण केल्यामुळे आपले अनंत जन्माचे दूषित अंतःकरण हळूहळू शुद्ध व्हायला लागते आणि शेवटी ते पूर्णतः शुद्ध होऊन भगवत स्वरूप होते. तेव्हाच आपल्याला आपल्या आत्म्यामध्ये परमात्म्याचे दर्शन होते. ज्या व्यक्तीच्या मुखात भगवंतांचा जप आहे, नामस्मरण आहे, त्याच्या शरणागत सर्व तीर्थे आली आहेत. नामदेव जेव्हा कीर्तन करतात तेव्हा स्वर्गातील देवी देवता सुद्धा ते परम मंगलमय भावभक्तीने भिजलेले कीर्तन ऐकून धन्य होतात. हेच जनाबाई या अभंगात अगदी आश्चर्याने सांगत आहेत. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar यूट्यूब चॅनेलला.